सव्वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी पिंपरी चिंचवडमधील पोलीस आयुक्तालयाच्या दरोडा विरोधी पथकानं talegaon dabhade परिसरात एक कारवाई केली आणि या कारवाईत काही गुन्हेगारांना पकडण्यात आलं. त्यांच्याकडून नऊ पिस्तुलं, बेचाळीस जिवंत काडतुसे, कोयते अशा प्राणघातक शस्त्रांचा साठा जप्त करण्यात आला. चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर गुन्हेगारांकडून जी जप्त करण्यात आलेली जी शस्त्र होती त्या शस्त्रांचा वापर मावळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी असणारे अर्थात आमदार सुनील शेळके यांच्या हत्येसाठी होता असा जबाब त्यावेळी त्या अटकखोरांनी दिला होता. यानंतर अनेक घटना घडल्या, त्या आपण पुढे बोलणारच आहोत. मात्र आता हा जो हत्येचा कट होता त्याचा सूत्रधार कोण आहे हेच तपासण्यासाठी आता गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या सूचनेनुसार S I T स्थापन करण्यात आली आहे. मग ही घटना काय होती? आवारे हत्याकांड प्रकरण झाल्यानंतरच ही घटना का घडली? त्याचा आणि याचा काय संबंध? खरं तर अनेक गोष्टींचा परस्पर संबंध आहे. शिवाय दोन हजार सोळाला देखील खुद्द सुनील शेळके यांचे बंधू सचिन शेळके यांची देखील हत्या झाली होती. सुनील शेळके कोण आहेत? शिवाय यंदाच्या विधानसभा निवडणुकीत किंवा त्याच्यापूर्वी त्यांच्यावर हत्येचा गुन्हा का दाखल झाला होता? ते प्रकरण काय होतं? या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हत्येच्या कटाचा तपास अतिरिक्त करण्यासाठी विशेष पथकाची स्थापना करण्यात आली, अर्थात S I T ची स्थापना करण्यात आली आणि राज्य शासनाच्या आदेशानुसार पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केली आहे, जी तपास करेल. आता आपण थोडंसं मागे जाऊया, अर्थात दोन हजार तेवीस साली. मे दोन हजार तेवीसचं साल होतं जेव्हा जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष यांची हत्या करण्यात आली, किशोर आवारे यांची. सुरुवातीला त्यांच्यावर गोळी झाडण्यात आली आणि त्यानंतर धारदार शस्त्राने वार देखील करण्यात आले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात प्राणघातक हल्ला झाल्याने किशोर आवारे यांचा मृत्यू झाला. पुढे त्याचा जेव्हा तपास झाला तेव्हा एका सुडेच्या भावनेतून रागाच्या भरात या व्यक्तीची सुपारी देण्यात आली होती हे समोर आलं. मात्र हे सगळं प्रकरण मिटण्यापूर्वी किंवा समोर येण्यापूर्वी सुरुवातीला या सगळ्या प्रकरणामागं अर्थात हत्येमागं आमदार सुनील शेळके यांचा हात असल्याचा आरोप किशोर आवारे यांच्या आई सुलोचना आवारे यांनी पोलीस तक्रार देताना केला आणि मग चर्चेला उधाण आलं. किशोर आवारे यांच्या हत्ये प्रकरणात सुनील शेळके यांचा हात आहे अशी चर्चा झाली आणि मग सुनील शेळके यांचं नाव समोर आल्यानंतर पत्रकार परिषद घेत सुनील शेळकेंनी आपली बाजू स्पष्ट केली. यामागं आपला काहीही हात नसून राजकारणी समाजकारणाच्या माध्यमातून वेगळा पायंडा करण्याचा प्रयत्न केला जातोय. किशोर आवारे आणि आमच्यात मतभेद होते, मात्र मनभेद नक्कीच नव्हते, त्यामुळे या घटनेला राजकीय वळण देऊ नका असं ते म्हणाले आणि आरोपींना शोधण्यासाठी जाणीवपूर्वक माझी बदनामी केली जाते असंही यावेळी बोलताना ते म्हणाले. पुढं या हत्येमागं त्यांचा काही हात नव्हता हे निष्पन्न झालं.
पण थोड्याच दिवसांनी, जसं मी सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे, म्हणजे मे मध्ये हे सगळं झालं आणि सव्वीस जुलै रोजी त्यांच्याच हत्येचा कट करण्यासाठी शस्त्रास्त्रे गोळा करून ठेवले होते आणि त्या गुन्हेगारांना अटक करण्यात आली. सुरुवातीला दोन आणि नंतर सात आरोपींना अटक करण्यात आली. त्या आरोपींना मकोका अंतर्गत शिक्षाही सुनावण्यात आली. एक ते दीड वर्ष हे आरोपी तुरुंगात होते. तुरुंगातून जामिनीवर बाहेर पडल्यानंतर त्यांना तडीपारही करण्यात आलं होतं. आता बघा, हे सगळं प्रकरण दोन हजार तेवीस ला घडलं आणि हे सगळं होऊपर्यंत आता दोन हजार पंचवीस जेव्हा आलं तेव्हा अधिवेशनात सुनील शेळके यांनी लक्षवेधी मांडली. ही लक्षवेधी मांडत असताना त्यांच्या हत्येचा जो कट होता त्याबद्दल बोलत असताना गुन्हेगारांच्या पाठीमागं कोणती तरी शक्तिशाली व्यक्ती असल्याचा संशय सुनील शेळके यांनी विधानसभेत व्यक्त केला. ही टोळी गरीब आणि सामान्य कुटुंबातील असूनही त्यांच्याकडे नऊ पिस्तुले, कोयते खरेदी करण्यासाठी लाखोंचा खर्च झाला. एवढंच नव्हे तर ज्या नामांकित वकिलांनी आरोपींची बाजू घेतली त्यांची फी ही लाखोंच्या घरात होती. मग या सगळ्या मागं हे पैसे कोण पुरवतंय आणि माझ्या हत्याकटामागचा सूत्रधार कोण आहे असा थेट सवाल शेळके यांनी उपस्थित केला होता. सुनील शेळकेंनी लक्षवेधी मांडल्यानंतर आणि एस I T स्थापन करावी अशी मागणी केल्यानंतर एस I T स्थापन केली जाईल की नाही याचा निर्णय लवकरच घेऊ असं कदम म्हणाले होते. याबद्दलच बोलताना या सात गुन्हेगारांपैकी काहींना शस्त्र पुरवणारा देवराज नावाचा मध्य प्रदेशातील व्यक्ती असून या संपूर्ण प्रकरणात कोण पैसे पुरवतो, मूळ सूत्रधार कोण याचा सखोल छडा लावला जाईल असं आश्वासन गृहराज्यमंत्री कदम यांनी विधानसभेत दिलं होतं आणि आता त्यासाठीच त्यांनी एस I T स्थापन केली. खरं तर सुरुवातीपासून मी आतापर्यंत जे जे सांगितलं या संपूर्ण घटनेचा परस्पर संबंध लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे बघा, सुरुवातीला किशोर आवारे यांच्या हत्येचे सूत्रधार सुनील शेळके असल्याचा आरोप झाला, त्यांच्या भावावरही आरोप झाले. नंतर जेव्हा आरोपींना म्हणजे त्यांच्या हत्येचा, सुनील शेळकेंच्या हत्येचा कट रचल्या प्रकरणात आरोपींना शस्त्रांसह पकडण्यात आलं तेव्हा देखील आवारे यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी हे कोणीतरी घडवून आणले अशी चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली. मात्र पुढे ही चर्चा विरळ झाली. महत्त्वाचं म्हणजे या घटनेचा जो परिणाम होता तो नुकताच नोव्हेंबरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीवरही झाला, कारण किशोर आवारे यांच्या खुनाचा ठपका लागल्याने आणि राष्ट्रवादी फुटीनंतर अजित पवारांना दिलेल्या पाठिंब्यामुळे सुनील शेळकेंना या निवडणुकीत फटका बसेल अशी चर्चा होती. त्याशिवाय त्याच काळात म्हणजे विधानसभेच्या प्रचाराच्या काळात शरद पवारांनी शेळकेंना सज्जड दम देखील भरला होता, ज्याचा व्हिडिओ माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत आला. तसेच शेळके यांच्या विरोधात बापू भेगडे निवडणूक लढवत होते आणि त्यांना महाविकास आघाडीने पाठिंबा दिला होता. या सगळ्या घडामोडीमध्ये सुनील शेळके यांची आमदारकी धोक्यात येईल, ते आता आमदारकी मिळवू शकणार नाहीत किंवा पुन्हा आमदार होणार नाहीत अशी जोरदार चर्चा झाली. मात्र सगळ्या अडचणींवर मात करून सुनील शेळके यांनी एक लाख आठ हजार पाचशे पासष्ट इतक्या विक्रमी मताधिक्यांसह विजय मिळवला.
त्यावेळी देखील मावळ विधानसभा मतदारसंघ आणि मावळ पॅटर्न चर्चेत आला होता. खरं तर मावळ नेहमीच चर्चेत असतो. किशोर आवारे हत्याकांड असू दे किंवा सुनील शेळके यांचे बंधू सचिन शेळके यांचा हत्याकांड असू दे, नेहमीच या मावळमध्ये वेगवेगळ्या प्रकारे घडणाऱ्या हत्याकांडामुळे अख्खं राज्य हादरतं. पण ही पहिली वेळ नाही आहे. मावळ म्हणजे नेहमीच गुन्हेगारीचं हॉटस्पॉट राहिले. रस्त्यावर झालेले खून असोत, हप्तेखोरी असो, माथाडींच्या नावाखाली एम I D C परिसरात वाढणारी गुन्हेगारी असो किंवा जमिनींच्या व्यवहारातून होणारे अत्याचार किंवा खून असोत, मावळचं नाव सतत नेहमीच काळ्या ठिपक्याने जोडलेलं आहे असं जाणकार सांगतात. राजकीय पाठिंब्यामुळे गुन्हेगारांना खतपाणी मिळालं आणि त्यामुळेच स्ट्रीट क्राईमचा रेट वाढल्याचाही आरोप अनेकदा केला जातो. आता खरं तर शेळके यांच्या जो हत्येचा कट होता तो शोधण्यासाठी एस I T स्थापन झाली. याच्या माध्यमातून मुख्य सूत्रधार कोण आहे, कट कुठून रचला गेला, हे सगळे पैसे कसे येतात याची चौकशी तर होईलच. मात्र या सगळ्या प्रकरणामुळे मावळ पुन्हा चर्चेत आलाय हे विसरून चालणार नाही. या सगळ्या घटनेवर तुमचं मत काय कमेंटमध्ये जरूर कळवा.